परंतु आज जर त्या ठिकाणी पाहिलं तर त्या इमारतीचे दरवाजे नाहीत, त्या इमारतीचे वरचे पत्रे फुटलेले आहेत, त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारच्या चेंजिंग रूम्स.
जास्त अ, प्रभाव असायचा आणि मग त्यामुळे स्पर्धेला त्रास होत होता. इथं कसं आता अ, बऱ्यापैकी सुरक्षा आहे आम्हाला आणि तो तिथं सुरक्षा नाही.
राधानगरी तालुक्यामध्ये राधानगरी संकुलमध्ये कबड्डी स्पर्धा घेत होतो, पण त्या ठिकाणची जर दुरावस्था जर पाहिली त्या ग्राउंडची तर तिथं खेळण्यासारखं मैदान नाही.
राधानगरी तालुक्यानं देशाला ऑलिम्पिक पदक मिळवून दिलं, परंतु या तालुक्याच्या क्रीडा विकासाकडे पाहिल्यास तालुक्याचं दुर्दैव समोर येते. क्रीडा संकुलाच्या दुरावस्थेमुळे शासकीय क्रीडा स्पर्धा खाजगी मैदानावर घ्याव्या लागतात. कोटी रुपये खर्च करून सुद्धा राधानगरी क्रीडा संकुलन वापरता येत नाही, हे दुर्दैवी म्हणावं लागेल. याच दुर्दैवाविषयी न्यूजशाहीचे मुख्य संपादक सचिन पाटील यांनी घेतलेला हा आढावा.
राधानगरी सारख्या या डोंगराळ भागामध्ये सुद्धा भारतासाठी अ, दिलेला आहे, तरी सुद्धा क्रीडा संकुलन राधानगरी ज्या या ठिकाणी आहे त्याची अवस्था जर पाहिली तर खूप बिकट अवस्था या ठिकाणी आहे. त्यामुळं जी अ, क्रीडा संकुलन समिती या ठिकाणी ह्या खाजगी ग्राउंड ह्या ठिकाणी घेऊन इथं क्रीडाच्या अ, अ, स्पर्धा भरवलेल्या आहेत. आपण अधिक माहिती जाणून घेणार आहोत की त्या जी क्रीडा संकुलन आहे त्याची अवस्था कशी झालेली आहे आणि किती आतापर्यंत निधी लागलेला आहे. जवळजवळ दोन हजार चारला एक कोटी असा निधी लागला होता असं अ, अंदाजे प्राथमिक समजलं जाते. त्यानंतर निधी आतापर्यंत किती लागला असेल आणि त्या ठिकाणी काय अव- भीषण अवस्था या ठिकाणी आपण आता या, अ, यांच्या जे शिक्षक आहेत किंवा अध्यक्ष आहेत यांच्याकडे आपण जाणून घेणार आहोत. तर सर, काय तिथली जी अवस्था आहे ती कशी आहे आणि कशा पद्धतीने अ, तुम्हाला निधी पोहोचतोय?
नमस्कार, मी नंदकुमार पाटील, राधानगरी तालुका क्रीडा समितीचा एक सदस्य, त्याचबरोबर कबड्डी खेळाचा प्रमुख. खरं पाहिलं तर गेल्या कित्येक वर्षापासून राधानगरी तालुक्यातून राज राज्यासाठी आणि देशासाठी पदकं आमच्या तालुक्याने दिलेले आहेत. राधानगरी तालुका हा क्रीडा क्षेत्रामध्ये अग्रेसर आहे. त्यामध्ये स्विमिंग असेल, कबड्डी असेल, प्रो कबड्डीसारख्या आता चाललेल्या मोठ्या लीगमध्ये राधानगरी तालुक्यातून अक्षय जाधव असतील, साहिल पाटील असतील, राबाडे असेल, हे सगळे खेळाडू आज या ठिकाणी आपल्या रा देशाचं राज्याचं प्रतिनिधित्व करतात. परंतु अशा या राधानगरी तालुक्यामध्ये क्रीडांची क्रीडा खेळाडूंची खाण असणार असताना राधानगरी तालुक्यामध्ये जे क्रीडा संकुल शासकीय या ठिकाणी राधानगरीच्या ठिकाणी उभा केलेला आहे, त्यावर स प्राथमिक स्वरूपात सुरुवातीला हॉल बांधण्यासाठी किंवा मोठी इमारत बांधण्यासाठी सव्वा कोटीचा निधी या ठिकाणी लावला आणि ते इमारत पूर्ण केली. परंतु आज जर त्या ठिकाणी पाहिलं तर त्या इमारतीचे दरवाजे नाहीत, त्या इमारतीचे वरचे पत्रे फुटलेले आहेत, त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारच्या चेंजिंग रूम्स नाहीत, त्याचबरोबर मुलांसाठी स्वच्छतागृहाची सोय नाही, क्रीडांगणाची सपाटीकरण नाही. या ठिकाणी गेल्या दोन चार वर्षापूर्वी फक्त कंपाऊंड वॉलसाठी एक जवळजवळ एक कोटीचा निधी या शासनाकडून खर्च करण्यात आलेला आहे. त्या ठिकाणी मोठ्या प्रकारात प्रमाणात क्रीडा संकुल उभा करण्याचा शासनाचा मनोदय जरी असला तर आज तागायत त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची सुविधा नाही. क्रीडांगणावर ड्रेनेजचं पाणी येतंय, चारा वाढलेला असतो, तिथली बोकाड जनावर त्या क्रीडांगणावर फिरतात, त्या ठिकाणी गेटला कुठल्याही प्रकारचं बंदिस्त नाही आणि त्याची अधिकार कुणाकडे आहेत हे अद्याप क्रीडा समितीला तालुक्याच्या समजले. आणि मग असे अनेक हिरे या मातीमध्ये चमकताना आपल्याला पाहायला मिळतात. असं असताना सुद्धा या ठिकाणच्या प- प्रतिनिधींनी प्रतिनिधींच्याकडून आमची अपेक्षा आहे की या राधानगरी तालुका क्रीडा संकुलाला एक भरीव अशा पद्धतीचा निधी लावून चांगल्या प्रकारचे इनडोअर सगळे इमारती पूर्ण कराव्या. त्यामध्ये खो खो असेल, कबड्डी असेल, व्हॉलीबॉल असेल, कुस्ती असेल, हे सगळे जे पावसाळ्या पावसामध्ये आपल्याला खेळ घ्यावे लागतात ते सगळे खेळ इनडोअरमध्ये आत आपल्याला घेता येतील. आणि याच्याही पेक्षा दर्जेदार देशाला ऑलिम्पिक पदं मिळवून देणारे खेळाडू राधानगरी तालुक्यातून घडव घडवले जातील अशा पद्धतीची ग्वाही या ठिकाणचा एक क्रीडा प्रमुख म्हणून आणि क्रीडा शिक्षक म्हणून मी आपणाला देतो. धन्यवाद.
अ, जो अ, ह्या क्रीडा संकुलाला जो निधी मिळतो तो सुद्धा तुटका अ, नि- अ, निधी मिळतोय. त्या निधीबद्दल आणि अ, येणारा निधी जो निधी आहे तो कितीपर्यंत मिळतोय, त्यात काय अ, क्रीडा संकुलांच्या काही गोष्टी पूर्ण होतात काय?
क्रीडा स्पर्धेसाठी.
क्रीडा स्पर्धेत जो निधी येतोय ते एकदम तुटपुंजा निधी येतोय. कबड्डीसारख्या खेळ असेल, व्हॉलीबॉलसारखे खेळ असतील, मैदानी स्पर्धा असतील, ह्याला शासनानं भरीव तरतूद करायला पाहिजे. कारण हे खेळ जवळजवळ चार ते पाच दिवस चालतात. चौदा वर्ष, सतरा वर्ष, एकोणीस वर्ष असे वयोगटाचे खेळ चालतात आणि हा निधी एकदम कमी येतोय. पंच मानधन पण वेळेवर काही वेळा मिळत नाही, शासनाकडे निधी भरपूर येत नाही. तर शासनानं जर चांगले खेळाडू घडत असेल तर त्याला निधी दिला पाहिजे.
एक लाखाच्या घरात प्रत्येक खेळाडू.
तर जास्तीत जास्त प्रत्येक खेळाला एक लाखाच्या घरात शासनानं निधी द्यावा. त्यामुळे चांगले खेळाडू तयार होतील, चांगले ग्राउंड तयार होतील आणि राधानगरी तालुका निश्चितच क्रीडा क्षेत्रामध्ये उज्ज्वल यश संपादन करेल.
या तालुक्याला पालकमंत्री प्रकाश आबिटकर सुद्धा ह्या ठिकाणी आहेत आणि मला वाटते की ह्या तालुक्याचा तसा अ, अजून क्रीडा क्षेत्रात तरी भरपूर असा विकास झाला पाहिजे होता, पण तो कुठेतरी विकास तो- तो तोडक्या पडणार ह्या निधीमुळे कमी पडतोय असं वाटतंय. अ, की सर कसं वाटतंय की आता जे अ, ह्या मुलांच्यामुळे जे ग- क्रीडा संकुलन ते खराब झाले त्यामुळे मुलांच्यावर काय परिणाम होतोय का सर?
साहजिकच आज जर आपण बघितलं तर मुलांना खेळण्यासाठी आवश्यक असते ते मैदान असते किंवा उपलब्ध केलेली जी काय साधनं असतील, आता क्रीडा संकुलसारखं साधन आहे, हे चांगलं असलं पाहिजे, दर्जेदार असलं पाहिजे. आणि ही सगळी साधनं जर दर्जेदार असतील तर साहजिकच खेळाडूसुद्धा तितक्याच ताकदी ताकदीचा आणि दर्जेदार घडणार आहेत. आता परिस्थिती जर आपण बघितली तर राधानगरी क्रीडा संकुल दुर्गम भागामध्ये आहे, पावसाळी एरियामध्ये आहे आणि अशा पावसाळी कालावधीमध्ये स्पर्धा घेत असताना ती क्रीडा संकुल हे दर्जेदार असावं, जेणेकरून त्या स्पर्धा यशस्वीरित्या पार होतील आणि त्या स्पर्धेला सुद्धा कुठेतरी चांगल्या पद्धतीचं लौकिक मिळेल किंवा त्यामुळे चांगले खेळाडू घडतील.
आता मुलांच्या सोबत देखील मुली देखील तितक्याच प्रमाणात क्रीडा क्षेत्रामध्ये आता अग्रेसर आहेत असं म्हणावं लागेल आणि महाराष्ट्रात तर ते अ, तो क्रमांक आणि तो जे स्थान आहे ते वा- वाढलेला आहे. अ, पण आता राधानगरीचं क्रीडा संकुलन जर पाहिलं तर मला वाटतं की त्याची दुर्दाव दुरावस्था झालेली आहे. ते महिला सुरक्षित आहेत का किंवा मुली सुरक्षित आहेत?
मुली सुरक्षित नाही आहेत. राधानगरीत आम्ही कबड्डी स्पर्धा घेत होतो, तिथं बाकीचाच जास्त प्रभाव असायचा आणि मग त्यामुळे स्पर्धेला त्रास होत होता. इथं कसं आता बऱ्यापैकी सुरक्षा आहे आम्हाला आणि तो तिथं सुरक्षा नाही आहे. मग त्या तिथं जी सेफ्टी पाहिजे ती आम्हाला तिथं पाहिजे आहे आणि बाकीच्या सोयी सगळ्या तिथं मिळाव्याच पाहि लागल्या पाहिजे. तालुकाला आहे आणि तिथं संकुल हे चांगलं व्हायलाच पाहिजे.
राधानगरी तालुक्यामध्ये राधानगरी संकुलमध्ये कबड्डी स्पर्धा घेत होतो, पण त्या ठिकाणची जर दुरावस्था जर पाहिली त्या ग्राउंडची तर तिथं खेळण्यासारखं मैदान नाही. त्यामुळं आम्ही काय केलं तर एक लक्ष्य करिअर अकॅडमीचे अध्यक्ष लक्ष्मण हांडे साहेब यांना एक विनंती केली की सर, असा असा एक प्रॉब्लेम झालेला आहे की ह्या ज्या स्पर्धा आहेत, आज जर बघितलं तर चौदा वर्षे, सतरा वर्षे, एकोणीस वर्षे मुलं मुली जवळजवळ सातशे ते साडेसातशे खेळाडू आज ह्या लक्ष्य करिअर अकॅडमी खिंडीवरोडे या ठिकाणी आम्ही घेऊन आलेलो आहोत. याचं कारण काय असेल तर एक महत्त्वाचं कारण आहे की राधानगरीमध्ये जे ग्राउंड आहे ते ग्राउंड व्यवस्थित नाही, त्यामुळं आपल्याला हा प्रकार हा पाहायला मिळत. स्पर्धा राधानगरीमध्ये होत होत्या, आज जर पाहिलं तर पावसाचा राधानगरी तालुका म्हणून ओळखला जातो, त्या ठिकाणी स्पर्धा घेणं अत्यंत अडचणीचं होतं आणि इनडोअर जर ते आपल्याला ग्राउंड मिळाले तर राधानगरी तालुक्यामधून भरपूर असे खेळाडू तयार होतील.
बाबतीत क- पालकमंत्र्यांना तुम्ही निवेदन दिले आहात का किंवा या कोणाशी बोलणं झालेलं आहे का तुमचं?
यापूर्वी जिल्हा क्रीडा कार्यालयाच्या माध्यमातून आमचे तालुका क्रीडाधिकारी सुधाकर जमादार साहेब यांनी पालकमंत्री प्रकाशरावजी आबिटकर साहेब यांची भेट घेतलेली आहे, त्यांना निवेदन दिलेलं आहे. खेळाच्या बाबतीत हे मानधन तुटपुंज आहे आणि प्रत्येक खेळाला एक लाख रुपयाचा निधी मिळावा अशा पद्धतीचं फक्त आमच्या तालुक्याचा प्रश्न नाही, एकूण बारा तालुके आणि दोन नगरपालिका असे एकूण चौदा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये निधी वाटप केला जातो. परंतु सगळीकडेच ही दुरावस्था आहे की दहा हजारमध्ये कुठल्याही प्रकारचं म्हणजे स्पीकर भाडं असेल, पाण्याची सुविधा असेल, टँकरची सुविधा करावी लागते, चॉकपीट किंवा खेळाडूंना इंजुर झाल्यानंतर इथं ॲम्ब्युलन्स, या सगळ्या गोष्टीचा जर विचार केला तर दहा हजारामध्ये काहीच होत नाही. आणि त्यामुळं आमची शासनाला आणि पालकमंत्र्यांना सुद्धा विनंती आहे की याकडं गांभीर्यानं लक्ष त्यांनी द्यावं आणि राधानगरी तालुक्यातला एक चांगला खेळाडू जो ऑलिम्पिक पदक मिळवून आलेला आहे अशा या ठिकाणी अनेक ऑलिम्पिक वीर तयार होतील आणि त्यासाठी आमच्या या खेळाच्या सर्व विभागाला एक एक लाखाचं मानधन शासन स्तरावर मागणी करून ते वाढवून द्यावं अशा पद्धतीची मी त्यांना नम्र विनंती.
अ, या राधानगरीला स्वप्नील कुसाळसारख्या अ, एक अ, डोंगराळ भागातून राधानगरीतून ऑलिम्पिकसारख्या अ, ज्यामध्ये क्ष- क्षेत्रात अ, झळकलेलं आहे, पण अ, राधानगरीचं क्रीडा संकुलन पाहता तर यांची अवस्था तर बिकट अवस्था झालेली आहे. अ, खाजगी ग्राउंड घेऊन यांना ही अ, क्रीडा अ, स्पर्धा घेण्यात अ, आता तुम्ही पा- पाहिला तर माझ्या पाठीमागे की अ, खाजगी ग्राउंडवरती लक्ष्य करिअर अकॅडमी खिंडीरो या ठिकाणी हीच आता स्पर्धा चालू आहे. अ, जर याला खरोखर जर चांगला निधी लागला तर शंभर टक्के हे राधानगरीचं क्रीडा संकुलन आहे ते अ, चांगल्या उत्तम पद्धतीचं असं होऊ शकेल आणि त्यावरती अनेक मुलं मुलांचं अ, भविष्य घडू शकेल.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.